कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीमध्ये सध्या राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतं आहे. मात्र या राजकारणात यंदा तरुण तसेच सुशिक्षित तरुणांनी देखील उडी घेतल्याचं त्याच प्रमाणात दिसून येतं आहे. विविध राजकीय पक्षातून तरुण आणि सुशिक्षित तरुण हे यंदा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. किंबहुना विविध राजकीय पक्षातून हे तरुण उमेदवारीसाठी देखील इच्छुक आहेत. आपल्यासोबत मनसेचे देखील असेच एक तरुण आहे. दादा, काय सांगाल की आत्तापर्यंत तुम्ही मनसेत म्हणजे कधी प्रवेश केला?
नमस्कार, माझं नाव गणेश शिवाजी ढोन्नर. मी गेले 5 वर्ष झाले मनसेमध्ये आहे. मी इकडचा उपविभाग अध्यक्ष आहे आणि माझा बॅकग्राऊंड म्हणाल तर मी इंजिनियर आहे, इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर आहे. त्याच्यानंतर मी वेलिंगकरमधनं PGDM केलेलं आहे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि गेले 4.5 वर्ष झाले मी मनसे पक्षामध्ये काम करतो आहे.
एकंदरीत राजकारणात येताना तुम्ही मनसे हा पक्षच का निवडला?
मनसे पक्ष निवडायचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हा एकमेव पक्ष आहे जो मराठी माणसासाठी काम करतो, जे राजसाहेबांचं विजन आहे. त्याच्यानंतर जर तरुणांसाठी संधी द्यायचं म्हणाल तर अमित साहेब असे एकमेव नेतृत्व आहे जे आजच्या घडीला तरुणांना कन्व्हिन्स करत आहे. आणि कल्याणमध्ये म्हणाल तर कल्याणमध्ये सुद्धा खूप चांगला इतिहास आहे मनसेला. ज्या प्रकारे आमचे आमदार होते, माजी आमदार प्रकाश भोईर साहेब, त्यांनी जी कामं केली आहे ती अजूनही बाकीचे पक्ष ते काम सांगून स्वतःचं श्रेय लाटत आहे. आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत उल्हासदादा, त्यांनी ॲज अ नगरसेवक जी कामं केली आहेत, मला वाटत नाही दुसऱ्या कोणत्याही नगरसेवकाने तेवढीशी कामं केली असेल दुसऱ्या कुठल्या पक्षाने. सो ते एक कारण आहे की मनसेमधनं मी करतो आहे आणि हा एकमेव पक्ष आहे जो तरुणांना आणि मराठी माणसासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विकासाचं राजकारण करतो आहे.
एकंदरीत आता उमेदवारीसाठी तुम्ही या पॅनलमधून इच्छुक आहात. उमेदवारी घेण्यासाठी आपण जर आता पाहिलं तर भाजप किंवा शिवसेना शिंदे गट, शिवसेना ठाकरे गट असे अनेक पक्षाचे पर्याय खुले होते.
बरोबर.
मग तुम्ही मनसेमधूनच उमेदवारी घेण्याचं का ठरवलं?
मनसेमध्ये उभे आहेत कारण हा एकमेव पक्ष आहे जो मराठी माणसाचा आणि तरुणांचा आणि विकासाचं राजकारण करतो आहे. बाकीच्या तुम्ही बघाल तर आता घडीला फक्त खेचाखेच चालू आहे आणि ह्या प्रभागात म्हणाल तर ह्या प्रभागाला खूप चांगला मनसेचा विजयाचा इतिहास आहे. आमच्या इकडच्या माजी नगरसेविका आहे मीनाक्षी ताई डोईफोडे, त्यांनी पण खूप चांगलं काम करायचा प्रयत्न केला. आमच्या आत्ताचेही जे शाखाध्यक्ष आहे किंवा उपविभागाध्यक्ष आहे किंवा विभागाध्यक्ष आहे यांचाही जनसंपर्क खूप चांगला आहे आणि खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे आमच्या प्रभागात तरी मनसेसाठी. इव्हन आमचे जे दुसऱ्या प्रभाग वॉर्डातले अध्यक्ष, शाखाध्यक्ष गणेश लांडगे, ते खूप चांगल्या प्रकारे कामं करत आहेत. सो ह्या प्रभागात म्हणाल तर खूप चांगलं वातावरण आहे मनसेसाठी.
काय व्हिजन असणार आहे? आता निवडणुका आहेत, तुम्ही निवडणुकीसाठी इच्छुक आहात, काय व्हिजन असणार आहे तुमचं?
माझं विजन म्हणाल तर एकमेव क्लिअर विजन आहे की आमचा जो प्रभाग आहे इथे बेसिकली चाळ आणि बिल्डिंग दोन्ही पण आहेत. सो चाळीतल्या समस्या, मी स्वतः 24 वर्ष चाळीत राहिलेलो आहे ठाणकरपाडा. सो मला माहिती आहे की अजूनही गटारीच्या असतील, रस्त्याच्या असतील, पाण्याच्या समस्या अजूनही कितीतरी ठिकाणी पाणी तेवढं येत नाही आहे, अजूनही गटारे साफ होत नाही आहे, अजूनही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे, जे आपण रोड म्हणतो, जे टाउन प्लॅनिंग हा शब्दच आपल्या इकडच्या महानगरपालिकेला माहिती नाही आहे, त्याची तफावत आहे. सो माझ्याकडे म्हणाल तर मी आजी स्वतःची आता इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इलेक्ट्रिकल इंजिनियर, सिव्हिल इंजिनियरची टीम तयार करतो आहे, जी मला पुढे मदत करणार आहे आणि ती टीम बनवून मी पुढचे माझे ध्येय जे आहे ते ध्येय धोरण आखणार आहे.
ललित, जवळपास 3-3.5 वर्षांपूर्वी तुम्ही मनसेत प्रवेश केला. काय अनुभव आहे राजकारणाचा एक तरुण म्हणून?
मला म्हणाल तर मला कन्व्हिन्सिंग वाटले राजसाहेब, कारण सरळ आणि स्पष्ट बोलणारी व्यक्ती. कन्व्हिन्सिंग वाटले आमचे अमित साहेब. काही असोत, माझ्या घरात साधा एक कुठल्या पक्षाचा सदस्य पण कोणी नाही आहे, तरीसुद्धा माझ्यासारख्या माणसाला त्यांनी संधी दिली आहे. जे आणि इवन चांगली गोष्ट म्हणजे आमच्या कल्याण जिल्ह्यात म्हणाल तुम्ही तर प्रकाश भोईर साहेब आहेत, उल्हास भोईर साहेब आहेत किंवा कौस्तुभ देसाई आहेत. ह्यांनी कधीच असं बघितलं नाही की तुझ्याकडे पैसे किती आहेत किंवा तुझ्याकडे बॅकग्राऊंड काय आहे. तुला काम करायची मनापासून मराठी माणसाची इच्छा आहे, तरुणांसाठी इच्छा आहे, त्यांनी संधी देत गेले. सो ते खूप कन्व्हिन्सिंग होतं.
आत्ता सध्या चर्चा आहे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची. काय वाटतं तुम्हाला, दोघे ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरे जावं?
नक्कीच मराठी माणूस म्हणून आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी दोन्ही भावांनी एकत्र यावंच आणि ही मनापासून मराठी माणूस म्हणून आमची पण तीच इच्छा आहे.
जवळपास तुम्ही उमेदवारीसाठी इथे या ठिकाणाहून इच्छुक आहात. उमेदवारी जर मनसेने नाकारली तर पुढचं पाऊल काय असणार?
आमच्यासाठी एक क्लिअर आहे, मनसे म्हणजे पक्ष आदेश. जो वरिष्ठ आणि पक्षाचा आदेश असेल, ज्या पक्षासाठी किंवा ज्या उमेदवारासाठी आमचे वरिष्ठ सांगतील की तुला काम करायचं आहे, तिथे तेवढ्याच ताकदीने आमच्याकडनं प्रयत्न केले जाणार आणि कामही केलं जाणार.
एकंदरीत एवढा तुमचा जो व्यवसाय आहे किंवा तुमची जी नोकरी आहे हे सर्व सोडून तुम्ही राजकारणात येण्याचा निर्णय का घेतला?
कसं आहे ना, आपण देशातनं आपल्याला काय मिळतं ह्यापेक्षा देशाला आपण आणि समाजाला आपण काय देतो हे फार महत्त्वाचं आहे. आणि मी त्याच संधीने बघतो, मी आज खूप एका मल्टीनॅशनल कंपनीत कामाला आहे. ठीक आहे, मी स्वतःसाठी करतो आहे, पण मी माझ्या समाजासाठी काय करतो आहे, मी माझ्या शहरासाठी काय करतो आहे, हाच एक डोक्यात विचार ठेवून मी राजकारणात उतरलो आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून इकडचे जे स्थानिक राजकारणी आहेत, निवडणुकीच्या अजेंडामध्ये रस्ते, गटर आणि मीटर ह्या तीन भोवतीच हा अजेंडा फिरतोय. तरुण म्हणून तुम्ही आता राजकारणात प्रवेश केला, तुम्ही इच्छुक देखील आहात. काय विजन असणार आहे? म्हणजे तुम्ही या रस्ते, गटर, मीटर पलीकडे जाऊन काही कामं करण्यासाठी इच्छुक आहात? काही तुमचं विजन आहे त्यातून?
हो, मला म्हणाल तर आता मला कोणाला ह्या आधीच्या जे होते माजी नगरसेवक त्यांनी काय केलं ह्यावर टीका करायचं, कारण मी इथे टीका करायला आलो नाही. पण मला एक माहिती आहे की बेसिक गोष्टी पण अडकण्यापेक्षा मी त्यातनं तर माझ्या प्रभागाला बाहेर काढणारच, त्यात काहीच शंका नाही. पण त्याच्याही पलीकडे जाऊन जे प्रॅक्टिकली समस्या लोकांना येतात, आज आपल्या इथे कल्याणसारख्या हबमध्ये अजूनही नोकरीच्या संधी तेवढ्या नाही आहेत. अजूनही कल्याणमध्ये खूप चांगलं गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल नाही आहे. I know ते नगरसेवकाच्या बाबतीत कितकं असेल, पण मी माझ्या लेवलला माझ्या प्रभागात नक्कीच या ज्या गोष्टींपासून माझ्या प्रभागातल्या लोकांना बाहेर जाणं आवश्यकता पडणार नाही ह्याची मी खात्री घेईन.
मतदारांनी तुम्हाला संधी का द्यावी?
मतदान संधी द्यावी, कारण मला वाटतं जिथे तुमची मनापासून तुमच्या समाजासाठी आणि प्रभागासाठी काम करायची इच्छा असेल, एक सुशिक्षित तरुण म्हणून माझी काम करायची इच्छा आहे आणि मला माहिती आहे मी करून 100% दाखवू शकतो. आणि त्याच वेने मी मतदारांना पण विनंती करील की मतदार राजांनी तुम्ही इतक्या लोकांना संधी दिली आहे, आज एक तरुण सुशिक्षित इंजिनियर तुमच्याकडे आलेला आहे, त्याला तुम्ही संधी द्या, तुम्हाला पस्तावा होणार नाही हे नक्कीच सांगू शकतो.
गणेशजी, आजकाल तरुणांचं राजकारणाबद्दल जर मत बघितलं तर ते एक निगेटिव्हिटी दिसते, म्हणजे राजकारण नको असा विचार करतात. एक सुशिक्षित तरुण म्हणून तुम्ही आता राजकारणात प्रवेश केला, तुम्ही इच्छुक देखील आहात, तरुणांना काय आवाहन कराल?
माझ्या तरुणांना एवढंच म्हणणं आहे की चिखल झाला चिखल झाला असं म्हणण्यापेक्षा चिखलात उतरून ते साफ करा. देशासाठी आपण काहीतरी देणं लागतो, समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, हा विचार करा आणि पुढे या, तरच काहीतरी होऊ शकतं. अदरवाईज तेच रटाळ आयुष्य राहणार, ना समाज पुढे जाणार ना देश पुढे जाणार.
एकंदरीतच हे होते गणेश ढोन्नर. सध्या जर तुम्ही कल्याण डोंबिवलीमधलं जे राजकारण पाहिलं तर गणेश ढोन्नरसारखेच अनेक सुशिक्षित तरुण सध्या विविध राजकीय पक्षांमधून उमेदवारीसाठी इच्छुक आहे. त्यामुळे आता हे राजकीय पक्ष काय भूमिका घेतात, त्यांना उमेदवारी देणार का, हे उमेदवार इच्छुक उमेदवार जे आहेत हे पुढे येत्या निवडणुकीनंतर सभागृहात दिसणार का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.